नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की वय वाढल्याने शरीर पूर्वेस पूर्वीसारखे राहत नाही? सकाळची सुरुवात पूर्वीसारखी होत नाही का? झोपेतून उठल्यानंतर असे वाटते की शरीरात पूर्वीसारखी ऊर्जा राहत नाही. गुडघ्यांमध्ये हलके दुखणे, कमरेमध्ये ताण आणि छोटी छोटी कामे करूनही थकवा जाणवतो. हा अनुभव फक्त तुमचा नाही. आजकाल बरेच लोक, विशेषतः साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे लोक अशा समस्यांमधून जात आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? वय काहीही असो, योग्य अन्न खाल्ल्याने शरीर पुन्हा ताजेतवाने होऊ शकते. कधीकधी वयापेक्षा दहा ते वीस वर्षे लहान असलेल्या लोकांची ऊर्जा देखील परत येऊ शकते. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. या वयात औषधांपेक्षा पौष्टिक अन्नाची जास्त गरज असते आणि आपल्यापैकी अनेकांच्या स्वयंपाकघरात पोषणाचा हा स्रोत असतो, ज्याकडे आपण कदाचित लक्ष देत नाही. काही घरगुती पदार्थ असे आहेत जे वृद्धांसाठी एक प्रकारचा आशीर्वाद आहेत. हे पदार्थ केवळ शरीराला बळकटी देतातच, पण हाडांची ताकदही वाढवतात. ते रक्तवाहिन्या जीवनाने भरतात. ते मेंदूला सक्रिय ठेवतात आणि हृदय निरोगी बनवतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा आठ पदार्थांबद्दल सांगेन जे साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन आहारात असलेच पाहिजेत. हे पदार्थ कोणतेही परदेशी पूरक पदार्थ नाहीत, तर आपल्या देशातील सुप्रसिद्ध आणि सहज उपलब्ध असलेल्या गोष्टी आहेत. सर्व सहज उपलब्ध आहेत, किंमत देखील कमी आहे आणि भिजवलेले बदाम पूर्णपणे सुरक्षित आहेत. चला पहिल्या अन्नापासून सुरुवात करूया. दिसायला साधे पण कामात अद्भुत असलेले. डॉक्टर व्हिग हे एक सुपरफूड म्हणतात. मी भिजवलेल्या बदामांविषयी बोलत आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी चार भिजवलेले बदाम खाण्याची सवय वृद्धांसाठी वरदान आहे. बदामांमध्ये भरपूर व्हिटॅमिन ई असते, जे त्वचा ताजी ठेवते, केस गळणे कमी करते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मेंदूची वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. बऱ्याच वेळा असे घडते की तुम्हाला कोणाचे नाव आठवत नाही. बोलत असताना तुम्ही अचानक एक शब्द विसरता. ही सर्व लक्ष लक्षणे दर्शवतात की मेंदूला योग्य पोषण मिळत नाही. दररोज बदाम खाल्ल्याने मेंदूमध्ये रक्ताभिसरण सुधारते, स्मरणशक्ती वाढते.
आणि एकाग्रता देखील सुधारते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रात्रभर बदाम भिजवा आणि सकाळी ते सोलून खा. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीराला सर्व पोषक तत्वे मिळतात. डाळी. आता दुसऱ्या अन्नाबद्दल बोलूया. ते जवळजवळ प्रत्येक घरात शिजवले जाते, पण आपल्यापैकी अनेकांना त्याचे महत्त्व माहीत नाही. मी डाळींबद्दल बोलत आहे, विशेषतः मसूर मसूर आणि मूग डाळ. वय वाढत असताना आपल्या शरीरात सर्वात जास्त कमतरता जाणवणारी गोष्ट म्हणजे प्रथिन. स्नायू कमकुवत होतात, शरीरात ताकद कमी होते आणि शरीराची दुरुस्ती प्रक्रिया देखील मंदावते. यावेळी मसूर किंवा मूग डाळ यासारख्या हलक्या आणि सहज पचणाऱ्या डाळी प्रथिनांचा एक उत्तम स्रोत आहे. या डाळींमध्ये आवश्यक अमिनो आम्ल असतात, जे शरीरात नवीन स्नायू तयार करण्यास मदत करतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या डाळी पोटावर जास्त ताण देत नाहीत. त्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता, अपचन यासारख्या सामान्य समस्या देखील उद्भवत नाहीत. जरा विचार करा, जर आपण दररोज दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात एक वाटी डाळ खाल्ली, तर आपल्या शरीराला सर्वात जास्त आवश्यक असलेले इंधन मिळते, ती म्हणजे तीळ. आता आपण तिसऱ्या महत्त्वाच्या अन्नाकडे येतो. ही गोष्ट अगदी सोपी दिसते. नाव ऐकून असे वाटेल की ते असेच खाल्ले जाते, पण त्याचे फायदे शरीराच्या आत खोलवर परिणाम करतात, विशेषतः हृदय आणि हाडांवर. हे अन्न तीळ आहे. तीळ हे लहान धान्यांसारखे असतात, पण प्रत्येक धान्यात भरपूर कॅल्शियम असते. अनेकांना कदाचित हे माहीत नसेल की वाढत्या वयानुसार आपल्या हाडांची घनता हळूहळू कमी होऊ लागते. यामुळे कधीकधी वयानुसार लहान दुखापतीमुळे देखील हाड तुटू शकते. तीळ या समस्येवर एक सोपा पण प्रभावी उपाय असू शकतो. विशेषतः जर तुम्ही हिवाळ्यात गुळासोबत तीळ खाल्ले तर त्याचे पौष्टिक मूल्य आणखी वाढते. दररोज सकाळी नाश्त्यात एक चमचा तीळ चघळल्याने किंवा कधीकधी तिळाचे लाडू खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची कमतरता पूर्ण होते. ही अशी खनिजे आहेत ज्यांच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होतात, शरीर थकलेले राहते आणि मनात दुःखही येऊ शकते. याशिवाय तिळात चांगले चरबी किंवा निरोगी चरबी असते, जी हृदय निरोगी ठेवते. आपण सर्वजण म्हातारपणीही आपले हाडे मजबूत राहावीत असे इच्छितो. हालचाल करणे सोपे असले आणि आपण आपल्या हातांनी सर्व काही करू शकले पाहिजे. ही स्वावलंबन टिकवून ठेवण्यासाठी तीळ ही एक सोपी पण प्रभावी सवय असू शकते. आता आपल्याला तीन पदार्थांबद्दल माहिती मिळाली आहे: भिजवलेले बदाम, मसूर आणि मूग डाळ आणि तीळ. हे पाहून आपण समजू शकतो की निरोगी राहण्यासाठी आपल्याला परदेशी सप्लिमेंट्सची गरज नाही, तर आपल्या स्वयंपाकघरातील सुप्रसिद्ध गोष्टींची गरज आहे.
हे सर्व पदार्थ कमी प्रमाणात पुरेसे आहेत, पण ते नियमितपणे खाण्याचे फायदे अनेक महागड्या औषधांनीही मिळू शकत नाही. आता दुसऱ्या विषयाकडे येऊया. वाढत्या वयानुसार केवळ शरीरच नाही तर मन देखील कधीकधी थकते. जेव्हा भूक कमी होते, खाण्याची इच्छा होते होत नाही किंवा खाल्ल्यानंतर पोट जड वाटते, तेव्हा एखाद्याने हे समजून घेतले पाहिजे की शरीरातील प्रक्रिया थोडी मंदावली आहे. याचे एक प्रमुख कारण म्हणजे चयापचय कमी होणे. अशा परिस्थितीत शरीरात पुन्हा जिवंतपणा आणणारी गोष्ट म्हणजे दही. विशेषतः घरी बनवलेले ताजे दही. दह्यामध्ये प्रो प्रोबायोटिक्स म्हणजेच फायदेशीर बॅक्टेरिया असतात. ते पचनशक्ती वाढवण्यास खूप मदत करते. साठ वर्षानंतर बद्धकोष्ठता, गॅस, पोट फुगणे यासारख्या समस्या खूप सामान्य आहेत. पण जर दररोज जेवणासोबत एक वाटी दही खाल्ले तर पचनशक्ती वाढतेच, शिवाय शरीर जे पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषून घेते. दह्यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी बारा असते. हे दोन्ही घटक हा हाडे आणि मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. रात्री दही खाऊ नका, कारण दही हा थंड स्वभावाचा अन्न आहे. रात्री ते खाल्ल्याने काही वृद्धांमध्ये खोकला किंवा गुडघेदुखी वाढू शकते. सुके अंजीर. आता आपण पुढील अन्नाकडे येऊ जे खाण्यास हलके वाटू शकते, परंतु शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हे अन्न म्हणजे सुके अंजीर. अंजीर हे एक फळ आहे जे जर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले तर विशेषतः एक किंवा दोन भिजवलेले अंजीर खाल्ल्यानंतर शरीरातील कमजोरी, चक्कर येणे, रक्तदाब कमी होणे किंवा जास्त थकवा यासारख्या समस्या हळूहळू कमी होतील. अंजीरमध्ये भरपूर फाय फायबर असते, जे वृद्धांमध्ये सामान्य समस्या असलेल्या बद्धकोष्ठतेपासून मुक्त होण्यास खूप चांगले काम करते. यासोबतच त्यात लोह देखील असते, जे शरीरातील रक्ताची कमतरता पूर्ण करण्यास मदत करते. साठ वर्षानंतर अशक्तपणा किंवा हिमोग्लोबिनची कमतरता ही खूप सामान्य गोष्ट आहे. अनेकदा असे दिसून येते की जर कोणी थोडे चालले तर पायऱ्या उतरताच त्याला थकवा येतो किंवा श्वास घेण्यास त्रास होतो. ही लक्षणे दर्शवितात की शरीरात रक्ताची पातळी सामान्य नाही. या परिस्थितीत अंजीर हा एक प्रकारचा नैसर्गिक उपाय आहे, जो कोणत्याही दुष्परिणामांशिवाय शरीरात पुन्हा जिवंतपणा आणतो. परंतु हे लक्षात ठेवले पाहिजे की ते खाण्याचा एक योग्य मार्ग आहे. रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खा. पण जास्त खाणे चांगले नाही. जास्त प्रमाणात खाल्ल्याने कधीकधी पोट बिघडू शकते किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून ते मर्यादित प्रमाणात खावे. अक्रोड. आता आपण आणखी एका महत्त्वाच्या अन्नावर लक्ष केंद्रित करूया, जे केवळ हृदयासाठीच नाही तर ते मेंदू आणि हाडांच्या सांध्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. हे अन्न म्हणजे अक्रोड.
बरेच लोक अक्रोडला ब्रेन फूड असे म्हणतात, कारण त्याचा आकारच नाही तर त्याचे फायदे मेंदूशी देखील खोलवर जोडलेले आहेत. वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूशी मेंदूची कार्यक्षमता कमी होते, स्मरणशक्ती कमकुवत होते, बोलताना आपण गोंधळून जातो आणि लक्ष केंद्रित करणे कठीण होते. या समस्यांमागील कारण मेंदूच्या नसा आणि उपनसिकांची कमकुवतपणा आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे या समस्यांशी लढतात. जर तुम्ही दररोज सकाळी एक किंवा दोन भिजवलेले अक्रोड खाल्ले तर तुमची स्मरणशक्ती सुधारेल, तुमचा मूड चांगला राहील आणि तुमच्या हृदयाचे ठोके देखील नियमित होतील. याशिवाय अक्रोड रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयरोग, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोकचा धोका कमी होत. ही वृद्धांची सर्वात मोठी चिंता आहे, हृदयाचे आरोग्य. अक्रोडमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराच्या पेशींचे संरक्षण करतात, वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. म्हणजेच हे असे बदाम आहे जे केवळ आरोग्याचे रक्षण करत नाही, ते काही प्रमाणात वृद्धत्व देखील थांबवते. शेंगा किंवा बीन्स. आता थोडी कल्पना करा, जर तुम्ही दररोज एक ग्लास कोमट पाण्याने सुरुवात केली, तर नंतर नंतर चार भिजवलेले बदाम, एक किंवा दोन अंजीर आणि एक किंवा दोन अक्रोड खाल्ल्यास तुमचे शरीर ताजेतवाने राहील, मन आनंदी राहील आणि पोट हलके राहील. हे छोटे बदल तुमच्या जीवनशैलीत एका वेळी मोठे बदल आणू शकतात. आपल्या संस्कृतीत एक म्हण आहे, जसे तुम्ही खाता तसेच तुम्ही विचार करता. याचा अर्थ असा की आपण जे खातो ते आपले शरीर आणि मन बनवते. म्हणून जेव्हा तुम्ही हे निरोगी अन्न तुमच्या दैनंदिन सवयीचा भाग बनवता, तेव्हा तुम्हाला ते स्वतः जाणवेल, शरीर पूर्वीपेक्षा खूप हलके वाटत आहे, मन ताजेतवाने वाटत आहे आणि काम करण्याची इच्छा देखील वाढत आहे. आता थोडा विचार करा, असे कधी घडले आहे का की तुमचे हृदय अचानक खूप वेगाने धडधडू लागले आहे? तुम्हाला छातीत हलकी वेदना किंवा दाबाचा त्रास होत आहे किंवा थोडे चालल्यानंतरही श्वास घेण्यास त्रास होत आहे का? ही लक्षणे आपल्याला सांगतात की हृदयाला आता थोडी अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अशा वेळी एक प्रकारचा अन्न आहे जो आपल्या हृदयाला खूप चांगला आधार देऊ शकतो. हे राजमा, लोबिया, चणे, मूग डाळ किंवा वाटाणे यासारखे शेंगा किंवा बीन्स आहेत. या पदार्थांमध्ये वनस्पती आधारित प्रथिने आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. वाढत्या वयानुसार शरीराचे स्नायू कमकुवत होऊ लागतात. अशा परिस्थितीत शरीर मजबूत ठेवण्यासाठी प्रथिने खूप महत्त्वाची असतात.
शेंगा शरीरात नवीन पेशी तयार करण्यास मदत करतात, ज्यामुळे स्नायू मजबूत होतात, थकवा कमी होतो. याशिवाय त्यात असलेले फायबर रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते, ज्यामुळे हृदयाचा धोका खूप कमी होतो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही राजमा किंवा लोबिया हलके उकळून त्यात जिरे, हिंग, हळद आणि थोडा लिंबाचा रस घालून सॅलडसारखे खाऊ शकता. ते खूप चविष्ट आणि आरोग्यदायी देखील आहे. सूर्यफूल बियाणे. आता त्या अन्नाबद्दल बोलूया ज्याला बरेच लोक महत्त्व देत नाहीत, पण ते डोळ्यांची दृष्टी, हाडांची ताकद आणि शरीराच्या स्नायूंच्या निर्मितीसाठी खूप आवश्यक आहे. हे लहान पण शक्तिशाली अन्न म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. या लहान बियांमध्ये भरपूर व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि सेलेनियम असते. हे घटक केवळ त्वचेची चमक वाढवतातच असे नाही, तर वृद्धत्वाची लक्षणे देखील मंदावतात. यासोबतच ते नसा आणि उपनसांची कमकुवतपणा, हात आणि पायांचे थरथरणे आणि नाडीशी संबंधित कमकुवतपणा कमी करण्यास मदत करते. वृद्धापकाळात बरेच लोक म्हणतात की त्यांचे हात थरथरतात, त्यांना काहीही धरण्यास भीती वाटते. याचे कारण म्हणजे शरीराची मज्जासंस्था म्हणजेच न्यूरोलॉजिकल सिस्टीम कमकुवत होणे. यावेळी दररोज फक्त एक चमचा सूर्यफुलाच्या बिया शरीराला ते अत्यंत आवश्यक पोषण प्रदान करू शकतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते दह्यात मिसळून खाऊ शकता किंवा ओट्स, दलिया किंवा सॅलडवर ओतून खाऊ शकता. पण लक्षात ठेवा की दररोजचे प्रमाण नियंत्रणात ठेवणे महत्त्वाचे आहे. दिवसातून एक चमचापेक्षा जास्त खाऊ नका, कारण त्यात चांगले फॅट असले तरी ते जास्त खाल्ल्याने काही लोकांमध्ये ॲसिडिटी होऊ शकते. हळदीचे दूध. आता आजच्या चर्चेतील शेवटच्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टीकडे येऊया आणि ते म्हणजे हळदीचे दूध, ज्याला बरेच लोक गोल्डन मिल्क म्हणतात. वयाच्या साठव्या वर्षी बरेच लोक म्हणतात की संध्याकाळी गुडघेदुखी सुरू होते, थंडी पडली की सांधे कडक होतात किंवा रात्री नीट झोप येत नाही. यावेळी हळदीत मिसळलेले दूध हा पूर्णपणे घरगुती पण प्रभावी उपाय असू शकतो. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक शक्तिशाली घटक असतो, जो नैसर्गिक दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो. हा घटक शरीरातील जळजळ कमी करतो, हाडे आणि सांधे मजबूत करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. जेव्हा तुम्ही ते दुधात मिसळून प्याल तेव्हा त्याचा परिणाम आणखी जलद होतो, कारण दूध स्वतः कॅल्शियम आणि प्रथिनांचा एक प्रचंड स्रोत आहे. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी एक ग्लास कोमट दूध अर्धा चमचा हळद मिसळून प्यायलात तर काही दिवसात झोप अधिक आरामदायी होईल.
सकाळी शरीर हलके वाटेल आणि गुडघेदुखी आणि पाठदुखी देखील हळूहळू कमी होईल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही चिमूटभर काळी मिरी देखील घालू शकता. यामुळे हळदीचे गुण शरीरापर्यंत अधिक चांगले पोहोचतात. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.